नमस्कार. आजच्या वनिता मंडळाच्या कार्यक्रमात मी चेतना झांजे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात. लेखन केलं आहे Amul Pandit यांनी आणि यात सहभागी झाले आहेत चेतना झांजे, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात.
सुखदा, अगं ये सुखदा, तो थर्मास जरा भरून दे ना चटकन.
हम्म. अरे देते ना, एवढी कसली घाई आहे रे तुला? आणि थर्मास भरून चहा कशाला हवाय? एक तास तर कामाला बसणार आहेस ना? तू म्हणशील तेव्हा मी आणून देईन.
नाही नाही नाही, मला आज कोणताही डिस्टर्बन्स नकोय.
अच्छा.
अगदी चहा मागण्याचा आणि देण्याचा सुद्धा नको.
बरं, नको तर नको डिस्टर्बन्स. हा घे गरमागरम चहाने भरलेला थर्मास. आता आत जाऊन बस आणि आतून सगळ्या कड्या लावून घे. मी सुद्धा हवं तरी बाहेरून कडी लावून टाकते.
बाहेरून का?
हा म्हणजे तुझा मनोनिश्चय जरी ढळला तरी तुला बाहेर येता येणार नाही. तुझे परतीचे दोर कापून टाकलेले बरे.
कर कर कर, चेष्टा कर, पण आज मला आत्ता तरी काहीही पर्याय नाहीये.
हम्म.
ठीक आहे, आता आपली भेट मोहीम फत्ते झाल्यावरच.
चला, आता मला असं वाटतं 2-3 तास तरी निश्चिंती. आज अचानक उभा ठाकला वेळ मोकळा, काय करू अन काय नकोचा कल्ला सगळा. हे पहिले की ते पहिले मनी ठरेना, आवडतीची खूण कोणती ते उमगेना. मनास वाटे कसा उगवला हा दिवस आगळा, आज अचानक उभा ठाकला वेळ मोकळा. कितीतरी दिवाळी अंकांचा श्री गणेशा करायचा आहे, तो करते. हॅलो, हा रेवा, बोल ग बोल.
सुखदा, आज जेवायला काय करणार आहेस ग?
तसं अजून काही ठरलेलं नाहीये, पण का ग?
नाही म्हणजे मी येऊ का जेवायला, चालेल ना?
अहो चालेल ना, हे काय विचारणं झालं का? ये की, काय करू ते सांग, तुझ्या आवडीचं करते काहीतरी.
अच्छा, येते मग मी.
पण रेवा, अगं आई बाबांचं काय?
अगं ते त्यांच्या मंडळाच्या सहलीला जाणार होते ना आज, सकाळीच गेलेत ते.
हो हो हो, आई म्हणाली ती खरी. मीच विसरून गेले बघ.
ठीक आहे, मग मी येते जेवायच्या वेळेपर्यंत.
बर, अगं पण उशीर नको करू हा फार, लगेचच ये, नाहीतर मी एकटी अगदी बोर होऊन जाईन.
एकटी?
काय ग, रोहित कुठे बाहेर गेलाय की काय?
नाही ग, आहे घरातच आहे, पण एका खोलीत स्वतःला बंद करून बसलेला आहे.
म्हणजे काही झालंय का तुमचं भांडण वगैरे?
नाही ग, काय ते मलाही नक्की माहित नाही. महत्वाचं काम आहे, डिस्टर्बन्स नको असं म्हणून सकाळपासून आत दडी मारून बसलेला आहे. मी सुद्धा जरा इकडे तिकडे करत थोडासा वेळ घालवला, पण आता मात्र कंटाळा आलाय. चल तू ये. हा,
चालेल चालेल, लगेच येते मी. काही आणायचंय का? येताना घेऊनही येते.
तुला भरीत आवडतं ना? छानशी वांगी जरा बघून घेऊन ये. भरीत, हिरव्या मिरचीचा ठेचा, भाकरी आणि ताजं लोणी असा बेत करूया.
वा सुखदा, मस्त. आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. आलेच मी.
अगं सुखदा, कोणाशी बोलतेस तू? अगं जरा हळू बोल, मला डिस्टर्बन्स नकोय.
रोहित पुरे हा. मी घराच्या त्या बाजूने फोनवर बोलत होते आणि बंद दरवाजातून तुला त्याचा त्रास झाला का? इतकं काही मी मोठमोठ्याने ओरडून बोलत नव्हते. याचा अर्थ काय माहितीये का, पण तुझं चित्त कामामध्ये एकाग्र होत नाहीये आणि त्याचं खापर तू माझ्या डोक्यावर फोडतोयस. This is not done. झालं, रोहितने दार लावून घेतलं. अरे च्छा, आता बेल वाजली लगेचच. कोण आला आता? हा रेवा, अहो काय किती पटकन मिळाली का वांगी तुला?
मस्त चांगली रसरशीत वांगी मिळालेत. रोहित कुठे आहे ग?
अगं आहे आतल्या खोलीत आहे. इतकी काही काळजी नको करायला. हा, बोल तू मोकळेपणाने.
चल आपण स्वयंपाकघरात जाऊ, तेवढंच जरा लांब.
रेवा, आई बाबा ट्रीपला गेलेत खरे, पण झेपणार आहे का गो? म्हणजे पाय दुखतो, कंबर दुखते म्हणून तक्रारी असतात दोघांच्या. आता बसमध्ये चढा उतरा. बरं, सगळीच वयस्कर मंडळी आहेत, कोण पुढे बसणार आणि कोण मागे बसणार?
अगं सगळी चर्चा झाली, अगदी डॉक्टरांकडे जाऊन आलो.
हम्म.
डॉक्टर म्हणतात त्यांना उभारी आहे तर जाऊ दे की, तेच त्यांचं टॉनिक आहे.
हम्म.
त्यांनी 10 गोष्टी सांगितल्या, असं करू नका, तसं करू नका. बाबा काय सगळ्याला हो म्हणतात.
हम्म. आणि काही औषधं वगैरे लिहून दिली होती का ग डॉक्टरांनी?
हो दिली ना, हे दुखलं तर ही गोळी, ते दुखलं तर हे मलम.
<laughs> तसं बरोबर आहे डॉक्टरांचंही. ते सांगतात की या वयामध्ये औषधापेक्षा सुद्धा इच्छाशक्तीही काम करते. त्यांना जोवर झेपतंय तोवर चालू द्यायचं.
अगं हो, पण झेपतंय हे कोणी ठरवायचं? मला काही होत नाही, मी अगदी ठणठणीत आहे, हे सारखं सिद्ध कशाला करायला हवं? हातपाय चालते राहावेत म्हणून लिफ्ट असूनही दिवसातून दोनदा कधी तीनदा जिने उतरून आणि चढून येतात.
बरं, उतरणं एक वेळ ठीक आहे, पण जिने चढायचे कशाला? म्हणजे पायांबरोबरच त्या हृदयाला सुद्धा वेठीला धरायचं?
आणि काठी ती घेत नसतीलच.
आता काय बोलायचं, कसं समजवायचं तेच कळत नाहीये ग. बरं, आई आहे सोबत असं म्हणायलाही काही फारसा अर्थ नाही.
हो ना, तिलाही आता कुठे फारसं झेपतंय. त्यातून बाबांची जबाबदारी सुद्धा. हे जरा जास्तच अपेक्षा आहे नाही का?
हो ना ग, आपण कितीही शिकलो, स्वतःला सुशिक्षित म्हणवून घेत असलो तरी अंगात 50 गोष्टी योग्य प्रमाणात असायला हव्यात हे कळलं ते या दोघांच्या रिपोर्ट्समुळे. एरवी वाचलं होतं पण समजलं काहीच नव्हतं. सुखदा, अगं थांब, काही मेसेज आलाय.
मला सुद्धा आलाय. <laughs> आईचाच आहे. सहलीच्या स्थळी सुखरूप पोहोचलो, काळजी नसावी.
सोबत डॉक्टर आहेत, ते सगळ्यांच्यावर नीट लक्ष ठेवून आहेत.
हम्म.
नाश्ता झाला आणि त्यानंतरच्या गोळ्याही घेतल्या दोघांनी.
हुश रेवा, आता तू टेन्शन घेऊ नकोस ग. येतील, व्यवस्थित परत येतील. मग बोलू त्यांच्याशी सविस्तरपणे, ठीक आहे?
हो ठीक आहे, पण काय ग, रोहित नक्की घरातच आहे ना? कुठे कोंडून ठेवला आहेस माझ्या जिजूला?
अगं घरातच आहे आणि मी कोण कोंडून ठेवणार त्याला? त्यानेच मनावर घेतले.
बर, आणि सुखदा, तुला ना एक गंमत सांगायची होती.
हम्म. कसली गंमत?
सांगते हा. सरकारचं महिला सक्षमीकरणाचं धोरण आहे ना, त्याला अनुसरूनच आमच्या ऑफिसने एक ऑल वुमन प्रोजेक्ट करायचं ठरवलंय.
हम्म हम्म. ऑल वुमन प्रोजेक्ट, बर.
आणि मला त्या प्रोजेक्टसाठी प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून निवडलंय.
अरे वा, खूपच चांगली संधी आहे ही. पण म्हणजे नक्की काय करणार आहात मॅनेजर तुम्ही?
अगं, एका महिलांसाठी काम करणाऱ्या NGOचं काम आलंय आमच्याकडे.
हम्म.
त्या NGO मध्ये सगळ्या महिलाच आहेत. मग त्यांनाही सोयीचं व्हावं म्हणून आमच्या ऑफिसने एक फक्त महिलांची टीम बनवली त्या कामासाठी, आणि मी त्याची प्रमुख आहे.
वा, हे किती छान आहे ग. नाहीतर बरेचदा या कल्पना केवळ कागदावरच राहतात. प्रत्यक्षात आणायची वेळ आली की काहीतरी कारण देऊन त्याची वासलाच लावली जाते. तुझ्या ऑफिसचं खरं तर अभिनंदन करायला हवं आणि तुमच्या टीमला शुभेच्छा सुद्धा.
अथपासून इतिपर्यंत आम्ही मुलीच सगळं करणार आहोत.
वा,
अगदी तांत्रिक कामं सुद्धा महिला तंत्रज्ञच करणार.
शाबास.
दुरुस्ती, जोडणी, तपासण्या, चाचण्या, सगळं म्हणजे सगळं.
ग्रेट.
अगं पण एक अडचण आहे.
काय?
आमच्या प्रोजेक्टला लागणारी काही सामग्री आम्हाला युरोपहून आयात करावी लागणार आहे.
अच्छा.
आणि युरोच्या चढत्या दरामुळे आमच्या बजेटचे जरा वांदेच झालेत. फेब्रुवारीला युरोने 90 गाठली होती आणि आज तो 100 पार गेलाय. तो असाच जर चढता राहिला तर मग इतरत्र कॉस्ट कटिंग करावं लागेल. त्यामुळे आम्ही जरा काळजीतच आहोत ग.
युरो शंभरी पार म्हणजे डॉलरपेक्षा सुद्धा महाग झाला. कमाल आहे ग.
हो, पण आहे खरं असं.
आणि सोनं तर बघ, एका तोळ्याला जवळपास 1.25 लाख रुपये.
बघ ना, आता सोनं विकत घेणं जवळपास दुरापास्त होऊन जाईल.
असं आपल्याला वाटतं, पण घेणारे असतात, ते घेतात आणि विकणारे आहेत. आता हेच बघ, एका फायनान्शियल ऑडिट रिपोर्टमध्ये, म्हणजे वित्त संस्थेचा जो अहवाल असतो त्याच्यामध्ये दिवाळीच्या 8 दिवसात भारतभरात मिळून 90,000 कोटी रुपयांची सोने खरेदी झाली अशी नोंद आहे.
बाप रे, 90,000 कोटी!
हम्म.
एवढे पैसे लोक आणतात कुठून?
<laughs> त्या अहवालात पुढे असेही म्हटलंय की ही खरेदी मुख्यत्वे करून नाणी आणि बार या स्वरूपामध्ये झाली. दागिन्यांची खरेदी मात्र कमी झाली.
तरी काय, तो आकडा बघून मीच गार झालीये. सुखदा, आई बाबांकडे पुरेसं सोनं आहे ना ग माझ्या लग्नासाठी?
हम्म. काय ग?
कारण आता नव्यानं घेणं काही शक्य होणार नाही हा भाव बघता.
अरे देवा, कशाला तू काळजी करतेस? आहे आणि किती लागतंय असं, त्यातून आम्ही आहोत की. आम्ही सांगू मुलाकडच्यांना, सोनं वगैरे काही नाही, फक्त मुलगी आणि नारळ मिळेल, प्रश्न मिटला.
सुखदा,
अगं <laughs> खरंच काळजी नको करूस.
कोण कसली काळजी करतंय?
अरे सोन्याच्या गगनाला भिडलेल्या दरांबद्दल आमचं बोलणं चालू आहे आणि रेवाला काळजी पडलीये की तिच्या लग्नासाठी सोनं विकत घ्यावं लागलं तर काय होईल, ते कोण घेणार?
बरं मग काय?
मी सांगितलं की तुझे जिजाजी आहेत ना, हो ते घेतील, तू फक्त सांग किती तोळे हवेत तेवढं बोल.
काय काय काय? अरे हाय काय नाही काय, मेवणीसाठी काहीही आणि कितीही.
हम्म.
धन्यवाद धन्यवाद रोहित जीजू. हे बंद दरवाजाआड तुम्ही एवढे कशात बिझी आहात?
सांगतो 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 तुम्हाला ते टेरिफचा मुद्दा माहिती आहे ना?
हो तर, चांगलंच माहित आहे.
त्याचं काय इथे? आणि ते सगळं टेरिफ वगैरे ठीक आहे, तुझ्या बरोबर आतल्या खोलीत कोण आहे?
आता मी जर हो म्हटलं तर तुम्ही माझी चेष्टा कराल, पण टेरिफवालेच आहेत आतमध्ये माझ्या बरोबर.
हम्म.
काहीतरीच काय, ते कशाला असतील आता इथे?
बघ ना.
अरे खरंच आहेत. <laughs> म्हणजे प्रत्यक्ष हजर नाहीयेत, पण मला कामाला लावून गेलेत ना.
ए रोहित, नीट समजेल असं सांगणार आहे.
सांगतो सांगतो, हे बघ काय झालंय, आमची कंपनी काही गोष्टी अमेरिकेला निर्यात करते, तुला माहितीच आहे.
हो.
आणि इतके दिवस आमचं बजेट त्या नफ्याच्या जोरावर बनायचं, पण आता या वाढीव करामुळे आमचं मार्जिन बऱ्यापैकी कमी होणार आहे.
हम्म. हा.
या नव्या संकटामुळे बजेट पुन्हा नव्याने बनवायला लागतंय आणि त्याचंच काम मी करतोय.
ओ बर.
अगं इतकी किचकट आकडेमोड आहे ना, आणि सगळा तो मेळ बसवणं सगळं अवघड काम आहे.
अच्छा, आणि म्हणून तू मला सारखं सांगतोयस डिस्टर्बन्स नको मला.
अगं मग किती किचकट आणि क्लिष्ट काम आहे ते सगळं.
पण मला एक सांग, तू एकटाच हे काम करतोयस?
नाही नाही नाही, एका प्रॉडक्ट वरती दोन असे आम्ही एकूण 10 जण काम करतो.
पण टेरिफच्या तर रोज नव्या नव्या घोषणा होत असतात, म्हणजे आज एक तर उद्या दुसरी.
अरे म्हणूनच तर जितक्या म्हणून शक्यता आहेत तितक्या सगळ्या गृहीत धरून आमचं प्राइसिंग आम्ही ठरवतो आहोत.
अच्छा.
आणि मार्केटिंग टीम इतर देशांमध्ये विक्रीच्या शक्यता शोधतीये.
अर्थात सरकार सुद्धा काही प्रयत्न करत असेलच ना?
आता सरकारचं कसं आहे की त्यांच्या पातळीवरती त्यांचे प्रयत्न चालूच आहेत, पण आम्हाला व्यावसायिक मार्ग काढणं गरजेचं आहे ना.
हम्म.
मला तर वाटतं की हीच संधी आहे नव्या बाजारपेठा शोधण्याची. नाहीतर इतके दिवस तसा सुखनैव व्यापार चालू होता, त्यामुळे आम्ही जरा सुस्तावलो होतो ग.
आणि तुमच्यासारखे इतरही असतीलच ना.
हो तर, आता सगळेच अगदी झडझडून जागे झालेत आणि प्रत्येक जण या अस्थिरतेमध्ये स्थैर्य मिळवू पाहतोय. आता तर वातावरण असं आहे ना की छोडो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, अशी अवस्था आहे.
हम्म हम्म. हम हिंदुस्तानी. या आपल्या सगळ्या गप्पांवर ना मला तर असं वाटतंय की आपण एखाद्या अर्थशास्त्राच्या आंतरराष्ट्रीय परिसंवादामध्ये भाग घेतोय की काय.
हम्म.
हो ना.
युरो डॉलरचे विनिमय दर काय, सोन्याचा दर काय, सोन्याच्या विक्रीचे आकडे काय, आणि ते टेरिफ काय.
खरे खरे खरंय.
टेरिफिक रे. <laughs>
पण काय आहे की सुखदा, आपण इतक्या विषयांवर गप्पा मारतो, अशा महत्वाच्या विषयांना आपल्या गप्पांमध्ये आपण कधी आणतच नाही. वास्तविक हे भान असणं सुद्धा महत्वाचं आहे, नाही का?
हा बदल आवश्यक आहे. ताज्या घडामोडींविषयी आपण बोललंच पाहिजे.
<laughs> हम्म.
घरामध्ये सहज गप्पा झाल्या पाहिजेत.
अरे पण तुम्ही दोघंही मला सांगा, परवाची woman world cup final match पाहिली की नाही? कसली जबरी मॅच झाली.
बघितली तर. खर तर जेमिमाने तो झेल सोडला ना तेव्हा काळजाचा ठोका चुकला होता. पण हरमनप्रीतने शेवटचा झेल पकडून दाखवून दिलं की वर्ल्ड कप आम्ही हातून सुटू देणार नाही.
हो हो, काय रोमांचक सामना झाला.
<laughs>
ही खरी वुमेन एम्पॉवरमेंट आहे.
येस.
अगदी विराट रोहितच्या तोडीची मॅच झाली.
हम्म.
तीच ईर्ष्या, तोच जोश, तीच ताकद, तोच दर्जा सुद्धा.
आणि सगळ्यात हृदय गोष्ट काय होती माहितीये का?
आता ती काय आणखीन?
तो जो समारंभ झाला विश्वचषक मिळाला तेव्हा, त्यामध्ये मिताली राज, झुलन गोस्वामी, अंजुम चोप्रा या सगळ्या माजी खेळाडू सुद्धा त्या मॅचला उपस्थित होत्या.
हम्म.
वुमन क्रिकेटचा पाया रचणाऱ्या या खेळाडू, सगळ्या टीमने त्यांचा जो आदर आणि सन्मान केला तो खरंच बघण्यासारखा होता.
हो ना, प्रेक्षकांचा प्रतिसाद, ते वातावरण, ते सगळं स्पिरिट बघून वाटून गेलं की आपण ती मॅच प्रत्यक्ष बघायला जायला पाहिजे होतं.
हो ना ग.
ए, या आनंदाच्या क्षणी मस्त जेवूया, जाम भूक लागलेली आहे.
हम्म. <laughs> छान चमचमीत बेत आपली वाट पाहतोय, चला.
चला चला चला.
श्रोते, कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात आत्ताच आपण ऐकली. लेखन केलं होतं Amul Pandit यांनी आणि यात सहभागी झाले होते चेतना झांजे, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. श्रोते हो, यानंतर.